अगं मावशे, किती पळपळ करशील आणि कुठं फिरती एवढ्या रखरखत्या उन्हात?
अरे बाबा, हे बघ, हा कागद मला तहसीलात द्यायचा आहे आणि हा कागद ना घरकुल योजनेचा आहे. यात काय अजून लागतंय ते बघायचंय. आणि हा संजय गांधी निराधार योजनेचा कागद आहे बघ, हा आजच नेऊन द्यायचा आहे साहेबाला.
अच्छा.
आणि उज्ज्वला योजनेचा कागद पण यातच ठेवला होता बघ, मी कुठं गेला तो पण आजच नेऊन द्यावा लागन. या कागदापायी तर येड्यासारखं झालंय बघ मला.
अगं मावशे, आता तुला एवढं फिरायची गरज नाही. आपल्या उन्मेष दादानं शासकीय योजनाची जत्रा भरवली आहे. तुझे सगळं कागदपत्राचं काम आहे ना एकाच छताखाली होणार आहे.
काय सांगतोस?
अगं मग आपलं जगणं सोपं व्हावं म्हणून उन्मेष दादानं अभिनव उपक्रम राबवलाय, ज्याची चर्चा आहे ना देशभर झाली आहे आणि महाराष्ट्र शासनानं देखील हा उन्मेष पॅटर्न स्वीकारला आहे. आता हाच उन्मेष पॅटर्न आपल्याला विधानसभेत पाठवायचा आहे.
माहित आहे मला, येत्या वीस तारखेला मशाल निवडायची आहे आणि आपलं माणूस जिंकवायचंय.
हा, तर मग आमचं ठरलंय, माझं मत विकासाला.
माझं मत.